Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ येथे सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन या उदमत्त सरकारला, हुकुमशहा सरकारला जागेवर आणण्यासाठी व तुम्ही या महाराष्ट्राचे राजे नाहीत, इथला खरा राजा हा शेतकरी आहे आणि त्याच शेतकऱ्याला या पावसाळी अधिवेशनात वंचित ठेवण्यात आले. कुठली योजना शेतकऱ्याच्या हिताची राबविण्यात आली नाही. यासाठी शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. याच हेतूने यवतमाळ येथे संविधान चौक येथे सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. यात सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते. संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष सूरज खोब्रागडे, प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा अध्यक्ष बिपिन भाऊ चौधरी, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा अध्यक्ष किशोर इंगडे, मनसेचे जिल्हा अध्यक्ष देवा शिवराम वार, तसेच आपणा पक्षाचे जिल्हा अध्यक्ष चंदन हातागडे, सर्व पक्षाचे पदाधिकारी सूरज पाटील, अनिकेत मेश्राम, राजेंद्र गायकवाड, जावेद काझी, पिंटू लांडगे, कुणाल गजानन पाटील, विजय राठोड, विजय आडे, सुशील जाधव, रितिक ठाकूर, किरण वानखेडे इत्यादी शेकडो कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होते. यात कृषीमंत्री कोकाटेचा निषेध म्हणून बसस्टँड चौकात पत्त्यांचा खेळ खेळून त्यांचा निषेध करण्यात आला. तसेच सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखविल्याशिवाय शेतकरी राहणार नाही याची ग्वाही देऊन सांगण्यात सांगता करण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
कोणीच म्हटलं नव्हतं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा म्हणून. इलेक्शनच्या पहिले शेतकऱ्यांचे मत घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार वारंवार प्रत्येक सभेत सांगितलं होतं की आम्ही सात शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू करू करू. आता त्यांना या गोष्टीचा विसर का पडला? हे सरकार फक्त उद्योगपतीचं सरकार राहिलेलं आहे का? गरीब कष्टकरी शेतकरी मजुराचं हे सरकार नाही आहे का? आताच होऊ घातलेल्या आताच झालेल्या पावसाळी अधिवेशनात कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याबद्दलचा विचार या सरकारने केलेला नाही. समिती तयार करण्यात आली, परंतु ही समिती ही उपाययोजनेसाठी आहे का शेतकरी कर्जमाफीसाठी आहे हे अद्यापर्यंत त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. आणि समितीचा रिझल्ट, समिती किती तारखेपर्यंत, कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी करेल हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही आहे. हा आमचा चक्का जाम जो पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांनी स्वतःहून केलेला आहे. शेतकरी यामध्ये स्वतःहून सहभागी झालेले आहे. शेतकऱ्याच्या मनातला जो आक्रोश आहे तो शेतकरी रस्त्यावर उतरून दाखवत आहे. हाच आक्रोश जर शेतकरी सरकारने कर्जमाफी केली नाही, हाच आक्रोश तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पाहायला मिळेल. आणि संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, नगर परिषद असो, ह्या पूर्णतः शेतकऱ्याच्या हातात राहील, शेतकऱ्याच्या हातात राहिल्याशिवाय राहणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.